श्री स्वामी समर्थ. माणूस तेच श्रेष्ठ आहे जो वाईट काळामध्ये घसरत नाही आणि चांगल्या काळामध्ये उडत नाही. आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आयुष्य हे तुमच्या हिशोबाने जगा, कारण लोकांच्या हिशोबाने जर तुम्ही चाललात तर स्वतःचे राहणार नाही आणि ना लोकांचे राहणार. मनामध्ये कोणाविषयी तिरस्कार, राग ठेवू नका, कारण ज्या मनामध्ये तिरस्कार, राग असतो त्या मनामध्ये देव वास करत नाही. बरेचसे नाते असतात ते फक्त या गोष्टीमुळे संपतात, कारण एक नीट बोलू शकत नाही आणि दुसरा नीट समजून घेऊ शकत नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे पैसे कमावतात ते आशीर्वाद कमावतातच असं नाही आणि जे आशीर्वाद कमावतात ते क्षमतेपेक्षा जास्त पैसे कमावतातच. जे नातं आपल्याला रडवतं त्यापेक्षा आपुलकीचे नातं कोणतंही नसतं आणि जे नातं आपल्याला रडताना सोडून जातं त्यापेक्षा कमजोर नातं कोणतंच असू शकत नाही. ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चहामध्ये साखर आणि चुकीच्या लोकांबरोबर संबंध नेहमी कमीच ठेवले पाहिजेत. जेव्हा आपल्या बोटाचे नखं वाढतात तेव्हा आपण नखं कापतो, बोट नाही. त्याचप्रमाणे जेव्हा नात्यांमध्ये दुरावा येतो तेव्हा आपल्याला दुरावा तोडला पाहिजे, नातं नाही. जीवनसाथी सुंदर नाही तर कदर करणारा असला पाहिजे. जेव्हा लोक विचारतात की तुम्ही काय काम करता, तेव्हा ते खरं तर हिशोब लावत असतात की तुम्हाला किती इज्जत द्यावी. स्वामी म्हणतात, रागामध्ये थोडा वेळ थांबल्यावर, एक चूक झाल्यानंतर थोडं थांबल्यामुळे आयुष्य सोपं होतं. प्रामाणिक लोक नेहमी धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवर जास्त भरोसा ठेवतात. खूप मेहनत लागते कोणतेही ध्येय पूर्ण करण्यासाठी, पण लोक 2 मिनिटात त्याला नशिबाचं नाव ठेवतात. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीवर प्रेम कराल तेव्हा ही अपेक्षा ठेवू नका की तो तुमच्यावर प्रेम करेल. आयुष्यामध्ये आनंदी राहायचं असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, काही लोकांना सोडून तुमच्या रडण्याने कोणालाही काहीही फरक पडणार नाही. फरक पडला असता तर त्यांनी तुम्हाला रडूच दिलं नसतं. ज्या लोकांच्या डोळ्यामध्ये सारखे सारखे अश्रू येतात ते कमजोर नसतात, तर ते मनाने खरे असतात. आयुष्यामध्ये ही एकच गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ मिळाल्यानंतर बोलण्यामध्ये आणि वेळ काढून बोलण्यामध्ये खूप फरक असतो. जर तुम्ही सतत तुमच्या दुःखाचा विचार करत राहाल तर तुम्ही जीवनामध्ये सदैव दुःखी राहाल आणि जर तुम्ही सुखाचा विचार केला तर दुःख दूर निघून जाणार आणि सुखावर लक्ष द्याल तर नेहमी सुखीच राहाल. तुम्ही ज्या गोष्टीवर लक्ष द्याल ती गोष्ट सक्रिय होऊन आणि त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागेल. हाच निसर्गाचा नियम आहे. मेहनत अशी सोनेरी चाबी आहे की जी बंद भविष्याची कुलूप उघडते. जी व्यक्ती जेवढी शांत असेल तेवढाच विचारपूर्वक आपल्या बुद्धीचा वापर करतो.
स्वामी महाराज म्हणतात, जर तुमची नियत चांगली आणि मेहनत खरी असेल तर तुम्हाला यशस्वी होण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. जर कोणी तुमच्या चांगल्या कामावर शंका घेत असेल तर काळजी करू नका, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर सुद्धा घेतली जाते, कोळशाच्या काळेपणावर नाही. जेवढ्या लवकर तुम्ही तुमच्या आयुष्याची जबाबदारी घ्याल तेवढ्या लवकर तुम्ही सफल होणार. कोणालाही एवढा हक्क देऊ नका की समोरचा निर्णय घेईल तुम्ही कधी हसायचं आणि तुम्ही कधी रडायचं. कोणत्याही डोंगराचा उंचपणा तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवू शकत नाही, तर तुमच्या बुटामध्ये अडकलेले दगड तुम्हाला पुढे जाण्यापासून थांबवतील. त्यामुळे अशा दगडांना तुमच्या आयुष्यामधून बाहेर काढा. स्वामी महाराज म्हणतात, तुमच्या आयुष्याचा रस्ता तुम्ही स्वतःच बनवा, कारण ज्याने जसा रस्ता बनवला त्याला तसेच ध्येय मिळते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन मोटिवेशन संदेशासोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संदेश संपूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.